नाशिक पुणे महामार्गावरील बोधलेनगर भागात राहणाऱ्या वृद्धा प्रतिमा महेश खैरनार यांच्या घरातून अज्ञात व्यक्तीने कपाटातील 27 ग्रॅम वजनाचे 3 मंगळसूत्र चोरून नेले. या प्रकरणी त्यांनी उपनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. चौकशीअंती पोलिसांनी त्यांच्या घरी असलेली मोलकरीण अंजली रवींद्र निकम हिची चौकशी केली. तिला विश्वासात घेतले असता तेव्हा तिने जेलरोड परिसरातील राजीव गांधी नगर झोपडपट्टीत राहणारा आपला मित्र राहुल गणेश जाधव याच्या सांगण्याहून चोरी केल्याची कबुली दिली आणि मंगळसूत्रही त्याच्या ताब्यात होते. त्यानंतर पोलिसांनी राहुल जाधव याला अटक करून त्याच्याकडून 2,10,000 रुपये किमतीचे 3 मंगळसूत्र जप्त करण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी या संदर्भात माहिती दिली.
पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सौ प्रतिमा महेश खैरनार, वय 65 वर्ष, यांनी दिनांक 28/12/2024 रोजी त्यांचे घरातून 3 मंगळसूत्र चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. त्यानुसार पोलीस ठाण्यात BNS कलम 305 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी निष्पन्न सुरुवातीला न झाल्याने अज्ञात इसमाविरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्यात तपासादरम्यान उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे आणि त्यांचे टीम यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी तपास सुरू केला असता सदर गुन्ह्यात त्या फिर्यादीच्या घरी घरकाम करणारी महिला हिच्यावर संशय बळावल्याने सदर महिलेकडे महिला पोलीस अंमलदारांमार्फत त्यांनी कौशल्याने चौकशी केली. त्यावेळी तिने सदरचा मुद्देमाल हा तिचा मित्र राहुल गणेश जाधव याच्याकडे दिल्याचे तिने तपासात सांगितले. त्यामुळे त्यावरून त्या राहुल गणेश जाधव याला ताब्यात घेण्यात आलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कौशल्याने चौकशी केली, तपास केला तर त्याने हे 3 सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली आणि ते काढून दिलेले आहेत. त्याची अंदाजे किंमत 2,10,600 रुपये असून ते 27 ग्रॅम वजनाचे 3 मंगळसूत्र आहेत.
वृद्ध दाम्पत्याच्या घरातून हातचलाखीने चोरी केलेले 3 मंगळसूत्र उपनगर पोलिसांनी अवघ्या 24 तासात शोधून काढून आरोपीलाही अटक केले. पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्यासह उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, सुरेश गवळी, हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, सूरज गवळी, सौरभ लोंढे, सुनील गायकवाड, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, मयुरी विजेकर यांनी ही कामगिरी केली. Disha News bureau, Nashik.